Good morning. माणसाचं वय झपाट्याने कमी होत चाललेलं जे कारण आहे ते माणसामध्ये सतत बदल होत चाललेला प्रकार आहे, ज्यामध्ये इतर प्राणी असतील, पक्षी असतील, सर्व जे प्राणी आहेत त्यांचं वय तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्या वयामध्ये कसल्याही प्रकारचं बदल झालेला नाही. फक्त आणि फक्त माणसाचंच वय का कमी झालं, माणसाच्याच वयामध्ये एवढ्या झपाट्यानं काय बदल झालं, याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. ज्यामध्ये प्रत्येक माणसाच्या जनरेशनमध्ये, पिढीमध्ये आपल्याला बदल झालेला दिसत आहे. माणसाच्या DNAमध्ये सतत इव्हॅल्युएशन झालेलं पाहायला मिळत आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जो पंजोबा होता त्याच्यापेक्षा आजोबामध्ये पूर्ण बदल झालेला दिसतो वयाच्या मानानं, आणि जो आजोबा आहे त्याच्यापेक्षा आपल्या वडिलांमध्ये वयामध्ये फरक झालेला दिसतो, आणि वडिलांचं वयापेक्षा आपल्या वयामध्ये खूप मोठा फरक झालेला दिसतो. असं जनरेशन टू जनरेशन वयामध्ये खूप मोठा फरक दिसून येत आहे. आणि 100 हे जे वय आहे वरच्यावर कमी होत होऊन आता ते 60-65वर येऊन टेकलेलं आहे. तर असे एक वर्ष नाही, अनेक वर्ष माणसाच्या जीवनातले कमी झाले आणि माणसाला या गोष्टीची जाण होत नाही, आपल्याला याची जाण होत नाही. मग याच्याबद्दल सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण माणसाच्या वयामध्ये बदल होणं ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आपल्यासाठी खूप घातक आहे. मानवासाठी ही गोष्ट घातक आहे. माणूस हा प्राचीन काळामध्ये जी माणसाची बॉडी तयार झालेली आहे, दिवसभरामध्ये तो न थकता 15 किलोमीटर माणूस सहज चालू शकतो. माणसाला कसल्याही प्रकारचा थकवा येत नाही. या प्रकारची ॲबिलिटी माणसामध्ये पूर्वी असताना माणूस विकासाच्या दृष्टीने थोडा थोडा बदल होत गेला, ज्यामध्ये अन्न असेल, पाणी असेल, एक नाही अशा अनेक गोष्टी आहेत. माणूस त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. कृत्रिमरित्या, आर्टिफिशियल पद्धतीने सगळ्या गोष्टीमध्ये माणूस बदल करत चाललेला आहे, ज्यामुळं याचा परिणाम माणसाच्या वयावर होऊन माणसाचं वय झपाट्याने कमी होत चाललेलं. तर आपल्याला याला टिकवायचं असेल तर ते एकच पर्याय आहे. ही जी माणसाची बॉडी आहे, चालणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेवढं जास्त आपण चालत असाल, चालत राहू, तेवढी आपली बॉडी फिट राहणार आहे. कारण ह्या बॉडीला चालणं आणि ह्या बॉडीला टिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. Thank you.